निर्भय महाराष्ट्र पार्टी चषक साठ किलो वजनी गट भव्य डे नाईट कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस दिनांक एकोणतीस आणि तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. आयोजक निर्भय महाराष्ट्र पार्टी, साक्री तालुका, जय बजरंग ग्रुप, दुसाणे. या स्पर्धेसाठी सहकार्य आहे भगवान भदाणे यांच्याकडून जेवणाची सोय, किशोर सोनवणे यांच्याकडून साऊंड आणि मंडप. कैलासवासी रमेश झिपा शेलार यांच्या स्मरणार्थ श्री दिनेश रमेश शेलार यांच्याकडून प्रथम, द्वितीय आणि तृतीय चषक. टीप मुक्कामाची आणि जेवणाची सोय केलेली आहे. या कार्यक्रमासाठी, या स्पर्धेसाठी उपस्थित माननीय श्री डी बी बहिरम. साठ किलो वजनी गट भव्य डे नाईट कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस प्रथम बक्षीस अकरा हजार रुपये रोख, श्री आप्पासाहेब प्रकाश वामनराव बाविस्कर, माजी ग्राम विकास अधिकारी. द्वितीय बक्षीस रुपये सात हजार रोख, डॉक्टर मनोहर रवींद्र खैरनार. तृतीय बक्षीस रुपये पाच हजार रोख, जय बजरंग मित्रमंडळ दुसाणे. नियम आणि अटी याप्रमाणे. वजन एकदाच केले जाईल. सर्व संघांनी पाच वाजेपर्यंत हजर राहावे. पंचांचा नियम अंतिम राहील. एक खेळाडू एकाच संघाकडून खेळेल. खेळाडूंची शारीरिक जबाबदारी स्वतःवर राहील. साठ किलो आतीलच खेळाडू पाहिजे. आयोजकांचा कुठलाही संघ फायनलमध्ये राहणार नाही. या स्पर्धेचे व्यवस्थापक आहेत गौरव सूर्यवंशी, यांचा मोबाईल नंबर नव्याण्णव साठ तेहतीस एकावन्न एक्क्याऐंशी. कुलदीप पाटील यांचा मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी तीस बहात्तर बावन्न. सुयोग वाघ त्र्याण्णव बावीस पंच्याण्णव अठ्ठेचाळीस पन्नास. या स्पर्धेचं ठिकाण जिल्हा परिषद केंद्रशाळा दुसाणे, साक्री रोड. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. छडवेल कोर्डे येथे बेचाळीस वर्षानंतर कानबाई मातेच्या उत्सवाचा भव्य सोहळा. साक्री तालुक्यातील छडवेल कोर्डे गावात तब्बल बेचाळीस वर्षानंतर कानबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडला. एकोणावीसशे पंच्याहत्तर साली हा सोहळा साजरा करण्यात आला होता. मात्र त्यानंतर दीर्घकाळ गावात हा कार्यक्रम झाला नव्हता. यंदा गावकऱ्यांनी विशेष बैठक घेऊन कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि पाच दिवस अखंड चालणारा हा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गावात कानबाई माता आणि कणेर राजाचा कार्यक्रम दिवसरात्र चालला. गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतल्याने संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाला होता. भाविकांची मोठी गर्दी झाल्याने उत्सवाला भव्य स्वरूप प्राप्त झाले. महिला, पुरुष आणि लहानग्यांनी कानबाई मातेच्या पूजनासाठी गर्दी केली होती. या सोहळ्यात भक्तांनी पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करत मातेची आराधना केली. उत्सवाच्या चौथ्या दिवशी कानबाई मातेच्या शेजारी दोन जोडप्यांचे विवाह सोहळे पार पडलेत. मातेच्या साक्षीने नवदाम्पत्याने सात फेरे घेतलेत. हा अनोखा सोहळा पाहण्यासाठी गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. संपूर्ण गावात पाच दिवस महाप्रसाद आणि भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
पाचव्या दिवशी सकाळी नऊ वाजता कानबाई मातेची भव्य मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. बँडच्या तालावर भक्तांनी जल्लोष केला आणि टाळ मृदुंगाच्या गजरात मातेची सन्मानपूर्वक वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांवर पाच टँकर पाण्याचा वर्षाव करण्यात आला. त्यामुळे संपूर्ण गाव जल्लोषात न्हाल्याचं दृश्य पाहायला मिळालं. महिलांनी आणि तरुणींनी फुगडी खेळत उत्सवाची रंगत वाढवली. गेल्या चार दशकानंतर गावकऱ्यांनी एकत्र येत हा सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पाडला. यामुळे गावात एकात्मतेचा संदेश पसरला असून हा उत्सव दरवर्षी आयोजित करावा अशी ग्रामस्थांची इच्छा आहे. THAM MAT Marathi NEWS, Umakant Ahirrao, Sakri. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.